त्यांच्यापासून त्यांना 9 मुली झाल्या. कुठल्या ऐका, कला झाली, अनुसया झाली, श्रद्धा झाली, गती झाली, ख्याती झाली, अरुंधती झाली, शांती झाली, अशा अनेक त्या ठिकाणी मुली झाल्या. पण याच्यामधल्या एका मुलीचं चरित्र आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत, ते म्हणजे अनुसया मातेचं. महाराज, अनुसया माता, या अनुसया मातेच्या पोटी 3 रत्न आली. पण या अनुसया मातेचा जर विचार केला, तुका म्हणे पतिव्रतांतीची देवावरी सत्ता. मला माता माऊल्यांकडनं उत्तर हवंय, अनुसया मातेच्या पतींचं नाव काय होतं? बोला बोला. हा, जाऊ का घरी मी? मग काय होतं? हा, वा वा वा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हा, कथाकाराला विसरलं का मग श्रोत्यांना विचारायचं, म्हणजे आपली लाईट लागते. अत्री महामुनी विसरलो नाही, माझ्याकडे आहे, काळजी करू नका. अत्री महामुनी आणि अनुसया माता, पातिव्रत्य जीवन त्या ठिकाणी अतिशय गोड चालू आहे. नारद महामुनींनी भगवान शिवजी, ब्रह्मदेव अन भगवान महाविष्णू या तिघांच्याही असणाऱ्या पत्नी एक वेळेस अशा बसलेल्या असताना नारद मुनींनी जावं आणि मग म्हणावं, त्यांना आपल्या पातिव्रत्याचा त्या ठिकाणी अहंकार होता. नारद मुनी म्हटले, तुम्ही काही जास्त भानगडीत पडू नका, मृत्यू लोकामध्ये तुमच्याही पेक्षा श्रेष्ठ असणारी एक पतिव्रता आहे, जिचं नाव अनुसया. अनुसया सांगितलं, हो हो मग आमच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे, हो मग आहे ना. मग आपल्या पत्नींनी आपल्या पतींना सांगितलं काय, त्या अनुसयेचं काय करा, पातिव्रत्य भंग करा, पातिव्रत्य भंग करा. आम्हाला बाकीचं माहित नाही, या जगामध्ये पतिव्रता धर्म निभावण्यामध्ये आमचं नाव पहिलं आलं पाहिजे, आम्हाला दुसरं सहन होत नाही. आपल्यापेक्षा एखाद्या बाईनं भारी साडी घातली ती सहन होत नाही, हे कसं सहन होणार आहे? बरोबर आहे की नाही? आणि मग भगवान ब्रह्मदेव, शिवजी आणि भगवान महाविष्णू यांनी साधू महात्म्याचं रूप घ्यावं.
अनुसया मातेच्या आश्रमामध्ये जावं. भिक्षाम देही, आम्हाला भिक्षा हवी. सांगितलं, या स्वामी, काय हवंय ते मागा. पण त्यांनी जरा एक विचित्र मागणी केली. प्रसंग सर्वांना माहीत आहे, मला पुढे खूप कथा मोठी सांगायची म्हणून जास्त लांबवत नाही. आम्हाला विवस्त्र होऊन दान हवंय. अनुसया मातेच्या लक्षात येईना नेमकं हे घडतंय काय, आणि अशी मागणी यांनी केली म्हणजे निश्चितच काहीतरी भानगड आहे. अनुसया मातेनं अत्री ऋषींकडे जावं, म्हणावं, प्रभू, तीन साधू महात्मे आले, माझ्याकडनं विवस्त्र होऊन त्या ठिकाणी दानाची मागणी करताय, काय करू सांगा ना. अत्री ऋषी म्हटले, काही काळजी करू नको, त्यांना दान दे, फक्त हे अभिमंत्रित केलेलं पाणी घेऊन जा, त्यांच्यावरती शिंपड आणि मग त्यांना हवं ते दान दे. अनुसया मातेनं त्या ठिकाणी त्या तिन्ही साधूंना आपल्या घरामध्ये बोलवावं, कुटियेत बोलवावं, म्हणावं, स्वामी बसा. ते अभिमंत्रित केलेलं पाणी काय करावं? शिंपडावं. काय व्हावं? हे असणारे तिन्ही साधू महात्मे बालअवस्थेमध्ये त्या ठिकाणी झाली, लहान लेकरं झाली. आणि मग माझ्या अनुसये मातेनं तिघांनाही आपल्या मांडीवरती घ्यावं आणि ज्याप्रमाणे एखादी माऊली आपल्या लेकराला स्तनपान करते, त्याचं लालन पालन करते, अतिशय गोड लालन पालन त्यांचं करावं, त्यांना रोज आंघोळ घालावी आणि सजवावं. आणि मग घास भरवत असताना हा कावळ्याचा, हा चिमणीचा, जसं आपण म्हणतो, बरोबर की नाही, भरवावं. पण आता एवढे दिवस झाले, पण इकडे ब्रह्माजींची पत्नी, भगवान महाविष्णूंची पत्नी, भगवान शिवजींची पत्नी विचार करू लागली, काय एवढे दिवस झाले पण आमचे हे काही घरी आले नाही. मग त्या म्हटल्या, इथं दिसना, कुठं दिसना आणि शोध कुठं, कुठे शोधू, कुठे शोध घेऊ यांचा. नारद मुनी म्हणाले, तुम्ही सांगितलं होतं ना अनुसया मातेचं पातिव्रत्य भंग करण्यासाठी, दाखवलं तुमच्या पतींची अवस्था काय झाली पहा. वाईट वाटलं, आपले पती परत मिळावावे म्हणून अनुसया मातेच्या आश्रमामध्ये गेली.
पण आता अनुसया माते नाही म्हणावं काय, ही तीन लेकरं आहे, आपापले पती ओळखन घेऊन जा, घेऊन जा आपले. पण तिघींनाही आपले पती ओळखता येत नाही. हा, बाईला वाटतं मी माझ्या नवऱ्याला लई ओळखते. कधी कधी बाया म्हणतात आमचे हे भोळा महादेवी, पण तिला माहित नसतं त्याच्या अंगात किती चाळा आहे. हा, खूप चाळा असतो त्याला. पण बाया म्हणतात बाई आमचा हा भोळा महादेवी, तो फक्त तुझ्या समोर भोळा आहे. हा, नंतर त्याचा बाहेर गेल्यावर चाळा चालू होतो. महाराज अनुसये मातेनं म्हणावं तुमचे पती कोणी ओळखून घेऊन जा, आणि त्यांना काही ओळखू येत नाहीये, नाही येते ओळखू. शेवटी ओळख पटवून दिली, हे ब्रह्माजी आहे, ज्यांचा कंठ असा निळसर आहे ते कोण आहे? शिवजी आहे. श्याम वर्णामध्ये असणारे भगवान विष्णू आहे. अनुसया मातेची माफी मागितली आणि पुन्हा ब्रह्माजी, विष्णूजी, शिवजी त्यांना मूळ स्वरूपात आणून परत केलं. पण तिघाही देवतांनी सांगितलं, अनुसये थोर तुझं पातिव्रत्य आहे, काहीतरी मागून घे, माग काहीतरी. सांगितलं प्रभू मला काही नको. अगं काहीतरी माग. मग तिन्ही देवांनी आशीर्वाद दिला. आणि महाराज दुर्वास मुनी असेल, पण एक देव असे झाली दत्तात्रय. दत्त म्हणजे दान, त्रय म्हणजे तिघांकडनं दिलेलं असं असणारं दान दत्तात्रय प्रभू त्या अनुसये मातेच्या पोटी त्या ठिकाणी अवतीर्ण झाले. दत्तात्रय भगवान की जय.